नमस्कार मित्रांनो, नेहमी तुमच्या मनात कोणता ना कोणता व्यक्ती असतो आणि तुम्हाला समजत नाही असं का होतं? जर तुम्हाला पण ह्याचं उत्तर हवं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भले त्या व्यक्तीसोबत बोलत नाही, पण तुमची आत्मा त्या व्यक्तीसोबत बोलू इच्छित आहे. जेव्हा तुमची एखाद्या व्यक्तीमध्ये मन अडकतं ना, तेव्हा तुमची आत्मा किंवा तुमच्या दिमागात त्या व्यक्तीचा विचार सतत येत राहतो. तुम्ही त्या व्यक्तीच्या विचारात राहता, तुम्हाला समजत नाही की त्या व्यक्तीला डोक्यातून कसं काढायचं आणि त्याच कारणाने लोक परेशान देखील होतात. जेव्हा पण तुमच्यासोबत असं होतं, एखादी व्यक्ती तुमच्या दिमागात प्रत्येक वेळी येत असेल आणि तुम्हाला हेच समजत नाही की ती व्यक्ती तुमच्याशी एवढी अटॅच का, या उलट त्या व्यक्तीला याचच काही घेणं देणं नसेल. आणि असं लक्षात ठेवा, असं होत असतं तेव्हा याचा इफेक्ट सरळ त्या व्यक्तीवर होत असतो. त्या तुमच्या दिमागात तो व्यक्ती चालत असतो, त्यापेक्षा जास्त तुम्ही त्याच्या दिमागात असता आणि तो व्यक्ती पण तुमच्यासारखा परेशान असतो. मित्रांनो, फरक एवढा फक्त एवढाच की व्यक्ती ह्याविषयी तुम्हाला सांगत नाही किंवा फिजिकली काही ॲक्टिव्हिटी करत नाही. ज्या व्यक्तीविषयी तुम्ही लगातार विचार करता, होऊ शकतं की तो व्यक्ती तुम्हाला सबकॉन्शियसली मॅनिफेस्ट करत असेल, तो व्यक्ती तुमचा विचार करत असेल, त्याच्या दिमागात तुमचे विचार असतील, तर तो पण एका एनर्जी लेवलवर तुम्ही जोडलेले आहात, तुम्ही भावनात्मक एकमेकांशी जोडलेले आहात आणि या कारणाने यामुळे परेशान आहात. आणि हेच कारण आहे की आठवण सारखी सारखी तुमच्या विचारात येत असेल. तर मित्रांनो, तुम्हाला नाही वाटत ती आठवण सारखी सारखी यावी, तर समजून जा ही स्थिती आहे ती मनात चालू असते.